नमस्कार मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना शुभ सकाळ. आणि आत्ता मी एक ना छोटासा मेकअप लुकचा व्हिडिओ केला आहे, म्हणजे विंटरसाठीचा डेली मेकअप लुक. आणि तो शॉर्ट व्हिडिओ आला आहे, तुम्ही पाहिला नसेल तर जरूर पहा. आणि त्यानंतर लगेचच मी आपलं लाँग व्हिडिओसाठी ना स्टार्टिंग केलं आहे. आणि आज आता नव्यानं पुन्हा एकदा सुरुवात, कारण ट्रिपनंतर अजून मी व्हिडिओ बनवले नव्हते. आणि आजचा छान असं सकाळी सकाळी मी व्हिडिओ व्लॉग सुरू केला आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ सगळेजण. चला आता मी चहा करणार आहे, चहा प्यायला चला सगळेजण. चला सकाळचा चहा व्हिडिओसोबत करणार आहे आज मस्त असं. आज कोणती रेसिपी शेअर करणार आहे हे दाखवणार आहे मी तुम्हाला, कारण खूप दिवसानंतर आपला व्हिडिओ येणार आहे, बऱ्याच दिवसानंतर. आणि अजून ट्रिपचे व्हिडिओ यायचेच आहेत, भरपूर व्हिडिओ येणार आहेत ट्रिपचे, कारण 2 ट्रिपचे व्हिडिओ म्हटल्यावर थोडीसे लाँग व्हिडिओ पण होणार आहेत, शॉर्ट व्हिडिओ पण येतील. सगळे व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. सगळ्यांचा चहा झाला का? मला आज लेट झालंय चहा प्यायला. आणि असं साय कोण कोण घालते चहामध्ये सांगा, मला आवडते, त्यामुळे वजन कमी होत नाही. मस्त कडक कडक चहा करायचा आहे. सुबह चाय. आलं ठेवलेलं, आलं जरा टाकणार आहे, कारण अजून आहे थोडा खोकला. आणि मी असं कुटून टाकत बसत नाही, सरळ असे तुकडे करायचे, पातळ तुकडे चाकून आणि टाकायचे. वांग्याचं भरीत बनवायचं आहे. आता कशामध्ये बनवणार आहे सांगते, हे बघा. तर ह्या चॉपरचा वापर करून मी आत्ता कांदा एकदम बारीक असा चिरून घेणार आहे, बारीक चॉप करायचा आहे. वांगी तर शिजलेत, म्हणजे भाजून झालीत ती वांगी, दाखवते तुम्हाला.
झाकण काढले मी, तवा झाकलेला जाड असा. आता हे याच्यावरचं साल काढून घ्यायचं. कोण कोण सालीसहित पण करतं, कारण एवढी काही जून नाही आहेत वांगी, त्यामुळे सालीसहित केलं तरी पण चालतंय. थंडीमुळं जाम सर्दी झाली, <laughs> परत एकदा सर्दी झाली. ट्रायपॉडला लावते मोबाईल, बॅक कॅमेराने तुम्हाला रेसिपी दाखवायची. आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला भरीतची रेसिपी असणार आहे. थंडीमध्ये अशा रेसिपी आहेत ना, अगदी साध्या सिंपल अशा आपण करून खाल्ल्या पाहिजेत. बाजरीचं भाकरी, भरीत, आणि बाजरीच्या भाकरीमध्ये भरपूर असे तीळ घालायचे, भरीतमध्ये सुद्धा तीळ घालायचे, फोडणीमध्ये टाकलेत तरी पण चालतात. आता मी दाखवणारच आहे मी कसे घालणार आहे तीळ ते. हे बघा कांदा टाकला यामध्ये, आता हे लावायचं आणि खूप सोपं आहे, असं काही अवघड नाही. थोडंसं दाब द्यायला लागतो एवढंच. आणि ह्या अशा पद्धतीनं काम करते, बघू शकता. अगदी एक 3-4 वेळा फिरवल्यावरच कांदा एवढा बारीक झाला आहे. पटापट ना कांदा, टोमॅटो, कोबी आपल्याला बारीक करायचं आहे ना काय, तर ते पटकन बारीक होतं. अगदी बघा एक 8 ते 9 वेळा ना मी असं असं केलं आहे, तर हे छान बारीक झाले. दाखवते तुम्हाला, हे बघा 5 स्टार रेटिंग प्रोडक्ट आहे. वांगी मऊ अशी म्हणजे ना भाजून झाले ती. हे बघा असं थोडंसं तेल लावून अगदी 2 चमचे पाणी टाकले आणि माझं बाकीचं काम आवरेपर्यंत वांगी तयार झाली. आता मस्त भरीत बनवूया. असा हा गर सगळा काढून घ्यायचा, साल मी काढून टाकणार आहे आणि सगळं काढून झाल्यानंतर मग आता तुम्हाला मिक्स करताना दाखवते. कांदा आता या कढईमध्ये टाकूया आणि आता काय करणार आहे मी सांगते तुम्हाला. हे थोडंसं बाजूला करून घ्यायचं, ह्याच्यामध्ये हे जे शेवटी आहे ना हे व्यवस्थित मोकळं करून घ्यायचं, हे थोडं बाजूला ठेवूया. आता वांगी थोडीशी कोवळी होती, हे मी अटॅच करून घेतले, कोवळी होती त्यामुळे मी साल काढायचा प्रयत्न केला, पण साल काही जास्त निघत नाही आणि कोवळी साल आहे, त्यामुळे परत ठरवलं की आपण ह्यामध्येच बारीक करून घेऊयात. तर चला आज नवीन प्रकारे भरीत तुम्हाला पाहायला मिळणार आहे, बघूया कसं होतंय काय, हे सगळंच बघायला मिळणार आहे तुम्हाला. ह्या चॉपरचा उपयोग पण कळणार आहे कसं आहे ते. तर आता हे मी घातलं ह्यामध्ये सगळं, अगदी बारीक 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 करायचं आहे आपल्याला. म्हणजे तसं तर मी हे कधी केलं नाही, पण आता ह्यावेळी काय झालं, मी छोटी छोटी वांगी थोडीशी घातलेली, त्यामुळे म्हटलं चला आता हे होत साल निघेना झाले, तर हे का ह्यातच करूया, बघूया कसं होतंय ते. लावूया टोपण. तुम्हाला एक एक घाणा दाखवते, कारण अजून एक वेळ होणार आहे, हे एवढं उरले म्हणजे 2 वेळ मला घालावं लागणार आहे.
दिसत असेल तुम्हाला एकदम छान असं हे बारीक व्हायला लागले. आणि थोडंसं अडकल्यासारखं जरी वाटलं ना तर इथं हे बटन आहे, इकडे इकडे फिरवायचं, व्यवस्थित होऊन जातं ते. हे बघा आता थोडंसं अडकल्यासारखं एकदम वर येते मग हे असं. काढून बघितलंय मी, हे बघा मस्त झालंय ना. आता हे सगळं काढूया. ते मधली अटॅचमेंट काढणारच नाही मी, कारण अजून एकदा आपल्याला अजून एक घाणं ह्यामध्ये करून घ्यायचं आहे. त्यामुळे वांगं छान बारीक झालं, एकदम मॅश झालंय चांगलं. नाहीतर मला चमच्यानी करावंच लागणार होतं. आता ह्यामध्ये कळलं की ह्यामध्ये भरीतसुद्धा आपण छान करू शकतोय. चला हे बघा, हे एवढं छान मस्त सगळं झालंय, सगळं काढून घेतलंय मी आता. आता हे उरलेलं सगळं घालूया वांगे आपण. एकदम इझी झालं माझ्यासाठी हे. जर ते काढत बसलं असेल तर असतं तर ना 10 मिनटं लागले असते मला, कारण सगळी साल वगैरे काढायची, बाजूला करायची. ठीक आहे, आपण वांग्याच्या भाजीमध्ये तसं तर ना सालीसहितच कोवळी वांगी असतात तर ते आपण सालीसहित खातोच की, मग भरीतमध्ये खाल्लं तर काय बिघडते असा विचार केला मी. आणि मग आता हे अटॅच केले. चला परत एकदा आता हे सगळं करून घेते. थोडंसं आपल्याला हे एवढं झाल्यानंतर थोडंसं जरा चमच्यांनी इकडं तिकडं फिरवून घ्यायचं, म्हणजे जे मोठे तुकडे असतील ते आलटून पालटून जागा पकडतील आणि मग हे होण्यासाठी पण लवकर मदत होईल. चला बघा, जी अगदी जून साल आहे, मोठी आहे, जी बारीक होत नाही ती अशी बाजूला होते, ती काढून टाकायची. हे पण चांगलं आहे. हे बघा मस्त झाले ना, एकदम छान आणि सुरेख. आता काढूया, सगळं घालायचं या कढईमध्ये. ही पाती खूप अशी धारदार आहेत, असं लगेचच स्वच्छ करायचं आणि एका बाजूला ठेवून द्यायचं. तर लहान मुलं वगैरे जर घरात असतील ना तर ते धोकादायक आहे. आणि आपण भांड्यामध्ये जरी मावशी असतील त्यांना जरी द्यायचं असेल तर ते पातं आपलं आपलं धुवून ठेवायचं.
हे बघा किती छान आणि मस्त झटपट झालं, झटपट. जिथं मला 10-15 मिनटं लागली असती ना तिथं माझं 2च मिनटामध्ये काम झाले. म्हणजे टाईम पण आपला वाचतोय ह्यामध्ये आणि पटकन होतंय, एकदम भारी आहे. आता यामध्ये सगळे जिन्नस घालायचे आहेत. मी हळद पण घालते ह्याच्यात. आता यामध्ये शेंगदाण्याचं कूट आणि लाल तिखट घातले. हा जो मसाला आहे तो माझ्याकडे शेवभाजीचा मसाला आहे, तर हा मसाला मी घालणार आहे. अगदी बघा हे छोटासा अर्धा चमचा आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. परत आणि मी बघणार आहे म्हणजे मला काय अजून कमी जास्त लागतंय ते. आणि भरपूर अशी कोथिंबीर, कोथिंबीरशिवाय भरीतला मज्जाच नाही. कोथिंबीर भरपूर घालायची आणि कांदा पण भरपूर घालायचा. ओला कांदा असेल तर ते एकदमच चांगलं. ओला जर कांदा असेल ना आपल्याकडं तर एकदम भारी. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, कालवून घ्यायचं आहे. म्हणजे मी ना दुसऱ्या मोबाईलला आता हे अटॅच केले, कारण खूप हे शेंगदाण्याचं कूट आणि जे लाल तिखट घातलं तर त्यावेळी कॅमेरा चालू होता पण त्यामध्ये स्पेस नव्हता. मग परत दुसरा फोन मी कनेक्ट केला आहे आणि आता हे बघू शकताय मस्त असं आपलं भरीत. हळद घातली की भरीतला कलर खूप सुंदर येतो, एकदम भारी मस्त. आता याला जर तुम्हाला वाटत असेल फोडणी द्यायची जिरे मोहरीची तरी पण देऊ शकताय. आता मी एक मसाला घातलाय त्यामुळे बाकीचं काहीच नाही घालणार. फोडणी केली तरी पण चालते, नाही केली तरी पण चालते. आता कसं होतं काही काही म्हणजे ठिकाणी ना ह्यामध्ये हे बघा ह्या अशा ज्या साली आहेत त्या बाजूलाच झाल्यात, आपण काढून टाकायच्या ह्या साली. कच्चं तेलसुद्धा घातलं जातं. मी आता इथं काही घालणारच नाही आहे, कारण फोडणी पण नाही, काहीच नाही करायचं. कच्चं तेल घालून पण खाल्लं तरी चालतंय आणि फोडणी केली तरीसुद्धा चालतंय. तर हे अशा पद्धतीचं भरीत तयार झाले. तुम्ही पण नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून उरलेली कोथिंबीर आहे माझ्याकडं, तर ती सगळी घालणार आहे मी. एकदम चविष्ट लागते भरीत. बघा किती छान मस्त असं हे भरीत तयार झाले. मिक्स करून घेतले आणि एका मी बाउलमध्ये काढूनसुद्धा घेतलेलं आहे. तुम्हाला ही भरीतची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि उपयुक्त आणि एकदम छान असं प्रोडक्ट आहे, आपल्या स्वयंपाकघरामध्ये ते असायलाच पाहिजे अशा पद्धतीचं. तर रेसिपी तर करून झालेली आहे. बाजरीच्या भाकरी करणार आहे आता मी थोड्या वेळानं आणि मग त्यानंतर मग जेवण वगैरे करायचं. चला तर मग भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल सगळ्यांना अगदी मनापासून धन्यवाद. आणि असेच कनेक्ट राहा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला, ऑल नोटिफिकेशन जर क्लिक केलं नसेल तर ते सुद्धा करा, जेणेकरून नवीन अपडेट व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.